तर हा जो शॉप आहे आमच्या डोंबिवलीमध्ये, मोरविका, खूप छान साड्या मिळतात इथे. इथे पदुताई पण ऑनलाईन आम्हाला साडी शॉपिंगमध्ये पदुताई, उल्हास जीजू.
हो.
Hello everyone, welcome back to our YouTube channel. So आज आहे संडे आणि मी आली आहे डोंबिवलीला माझ्या ताईच्या घरी. सो ताईच्या घरी म्हणजे माझी मोठी ताई जी दुबईला असते, स्नेहल ताई. सो ती आणि शौर्य दोघंही दुबईवरून लास्ट वीकला आले आहेत. सो आज आम्ही आलो आहोत डोंबिवलीला, मी आणि विवान. तर चला मग मी त्यांची ओळख करून देते तुम्हाला, ताईची आणि शौर्याची. हाय, आमचं Shaurya, say hi.
Hi.
What is your name?
My name is Shaurya Chandik Karmalkar.
Oh wow, तू कुठे राहतो?
मी ना इंडियाला, दुबईला जातो.
तू कधी आला?
मी आता आलो.
आत्ता नाही, तू लास्ट सॅटर्डेला आला ना?
हा.
कुठे आलाय तू? डोंबिवलीला.
हा.
हा बघा, आणि हा काय आल्यापासून दादाला सोडत नाही. विवान, हे बघा ह्याची मस्ती बघा. वा अली वा, दादा आहे ना आपला? कोण आहे तो? दादा आहे ना? सो बेसिकली म्हणजे दोन ताई आहेत मोठ्या, ज्या दोघीही दुबईला असतात. सो सगळ्यात मोठी जी ताई आहे स्नेहल ताई, ती लास्ट वीकला आली आहे शौर्यला घेऊन. आणि दोन नंबर ताई जी प्रज्ञा ताई आहे ती आता नेक्स्ट मंथला येणार आहे. तर मग तुम्हाला सांगेन की ते काय येत आहेत आणि आज आम्ही डोंबिवलीला काय आलो. तर जसं की मी लास्ट व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आता आमच्या घरामध्ये अपकमिंग फंक्शन्स आहेत. सो ह्या नेक्स्ट मंथमध्ये आहे आमच्या लहान भावाचं लग्न. सो त्यासाठी आज आम्ही शॉपिंगसाठी आलोय डोंबिवलीला.
हो, तर अ, माझ्या छोट्या भावाचं लग्न आहे, सचिनचं. तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि आज आम्ही आमच्या लाडक्या एकुलत्या एक वहिनीसाठी शॉपिंगसाठी चाललो आहोत.
येस
तर अ, त्यामुळे आमचं एक्साइटमेंट लेवल अक्षरशः व्हेरी व्हेरी हाय आहे. So we can't express. So please join us for the shopping.
Yes so आता आम्ही निघतोच आहे. सो आता बघूया पुढे कसं कसं Shopping होईल. तर जेवढं जमेल तेवढं तसं आम्ही कवर करू आणि मग तुम्हालाही दाखवू की आम्ही कशी Shopping करतो, कुठे कुठेही जातो. Because आता नेक्स्ट वीकलाच दिवाळी असल्यामुळे मार्केटला ऑब्व्हियसली गर्दी असणारच आहे. So we will make sure की आम्हाला जेवढं जमेल तेवढं आम्ही व्हिडिओज काढू. आताच आई आणि सचिन पण आले, त्यांनी पण आम्हाला जॉईन केलं आहे. आणि वि विवान काय आपल्या जागेवर नाही आहे. हे बघा, विवानचं पूर्ण घरभर फिरणं चाललं. सो आता आम्ही सगळेजण निघतोय आणि आता सचिनची फिऑन्से आणि तिची फॅमिली आम्हाला आता स्टेशनला भेटतील, डोंबिवली स्टेशनला. मग बघूया पुढे कसं काय होतं. चला तर मग आम्ही आता निघतोय. ह्या दोघांना घाई बघा, सगळ्यांच्या आधी त्यांनी नंबर लावला.
दोघं कसे हात पकडून चालतेत बघा. दोघांनी मस्त कॅप आहे, चाललेत. चाललोय आम्ही सगळे रिक्षासाठी. सचिन एकटा त्या साईडने चाललाय.
रिक्षा रिक्षा रिक्षा.
सो आम्ही तिघं एका ऑटोमध्ये आणि आई, ताई आणि विवान एका ऑटोमध्ये. शौर्याला ऑटोमध्ये खूप आवडतं because दुबईला त्याला ऑटोमध्ये बसायला नाही मिळत. सो he loves auto ना? You like auto? So आज तर मी ताईच्या घरी राहिली आहे, पण माझं माहेर पण डोंबिवलीच आहे. म्हणजे मी born and brought up in डोंबिवलीच आहे. सो डोंबिवलीमध्ये आल्यानंतर खूप नॉस्टॅल्जिक फील होतं, because माझं ज्युनियर कॉलेजपर्यंत डोंबिवलीमध्येच झालं आहे शिक्षण आणि त्याच्यानंतर पुढे मग हायर एज्युकेशन बाहेर झालं आहे. सो डोंबिवलीला आल्यानंतर खूप बरं वाटतं आणि मेन म्हणजे Shopping. मी पुण्यात राहिल्यामुळे तर डोंबिवलीची Shopping, विंडो Shopping, फडके रोडला फिरणं हे खूप जास्त मिस करते. म्हणून जेव्हा पण मी डोंबिवलीला येते ना, तर मी मस्ट विजिट करते फडके रोडला. खूप छान वाटतं तिकडे फिरल्यानंतर. आता आम्ही पोहोचलो डोंबिवली स्टेशनला. सो आता संडे असल्यामुळे सकाळची एवढी काही गर्दी नाहीये, पण संध्याकाळी या रस्त्यावर उभं राहायला सुद्धा जागा नसते. हे डोंबिवली स्टेशनला रेनोव्हेशन केलेलं आहे, मस्त बनवलंय डोंबिवली स्टेशन, ईस्ट वेस्ट दोन्ही साईड. बघा, इतकी काही गर्दी नाही आता because morning आहे. आता आम्ही पोहोचलोय शॉपमध्ये, आता आम्ही एंटर करतोय. तर सर्व सुरुवातीला आता आम्ही पहिला साड्यांची Shopping करणार आहोत. हा जो शॉप आहे आमच्या डोंबिवलीमध्ये, मोरविका, खूप छान साड्या मिळतात इथे. पहिला आपण इथे चेकआउट करूया because इथे व्हरायटी पण खूप छान असते. सो चला मग आता जाऊया Shopping. सो हे लोक ऑलरेडी आतमध्ये गेले. विवानचं खेळणं सुरू झालंय बघा. आणि शौर्य इकडे शांत उभा आहे. विवान मस्ती करतो म्हणून त्याच्या मामूने त्याला उचलून घेतलंय. विवानचं मंचिंग चाललंय. विवानला एक दीदी पण भेटली इथे. काय नाव आहे तुझं?
उभी.
सो आता आमची Shopping झाली आहे आणि आता आम्ही निघतोय. सचिन पेमेंट करतोय आणि मग आम्ही निघतो. हा आहे फडके रोड. तुम्ही आता बघू शकता हळूहळू कशी गर्दी वाढली आहे. आता वाजले काहीतरी संध्याकाळचे पाच. पाचलाच गर्दी बघा केवढी आहे. थोड्या वेळाने तुम्ही बघाल तर एकदम फुल असेल मार्केट, चालायला पण जागा नसेल. पण एक गोष्ट चांगली आहे या रोडची की इथे आपल्याला सगळ्या गोष्टी एकाच जागेवरती मिळतात. म्हणजे कपडे सुद्धा, ज्वेलरी सुद्धा, परत डेकोरेटिव्ह आयटम्स सुद्धा, एव्हरीथिंग. सो आता आम्ही इथे आलोय अंबिका हॉटेलमध्ये जेवायला, फडके रोडवरती. प्युअर व्हेज आहे बेसिकली हे.
ओके, सो आता आमचं झालंय जेवण आणि आता आम्ही निघालोय.
हम्म, एकदम छान होतं जेवण, मस्त टेस्टी.
चला मग आता आता परत कंटिन्यू शॉपिंगला.
Yes, continue for shopping.
Vivaan आता एकदम कंटाळलाय, तर बघूया किती सपोर्ट करतो शॉपिंगमध्ये पुढे. झोपेल ॲक्च्युली, कारण आता त्यांनी खाल्ला मस्त डोसा खाल्ला, प्लेन डोसा, थोडी रोटी खाल्ली आहे, आता झोपेल तसा तो. हो ना विवान, झोपणार ना तू आता? झोपणार झोपणार. इथे पदुताई पण ऑनलाईन आम्हाला साडी शॉपिंगमध्ये. पदुताई, उल्हास जिजू.
हो.
हम्म? आई इथे आमची वाट बघते, because आम्ही खूप स्लो स्लो चालतोय, कारण की इथे विवान चालतोय. विवानला चालायचं म्हणून आमची स्पीड पण कमी झाली आहे. आई आणि सचिन जायचा हात पकड.
मी मध्ये टी शर्ट बनवते. बापरे, दुसऱ्या दुकानातून सामान आणलं त्याने.
इकडे नाव नंबर द्या ना कोणीतरी.
सचिन
काय काय करता?
ओके, सो आता we are done with sari shopping and lehenga shopping. So आता आता आम्ही चाललोय पुढे ज्वेलरीच्या शॉपिंगसाठी. ते पण आम्ही डोंबिवलीतच, because आमचा ज्वेलर डोंबिवलीतच आहे. सो आता तिथे चाललोय, बघूया आता तिथे काय आवडतं. तर मग आता आम्ही पोचलोय घरी, सगळी शॉपिंग झाली, आलो बिल्डिंगमध्ये आहे. विवानची पॅन्ट बघा, न्यू स्टाईल.
ना जाऊ दे.
या दोघांचं प्रेम बघा एकमेकांवर किती आहे.
बाबू.
हो ना विवान, शौर्य, दमलात दमलात. तर आता आम्ही आलोय घरी. मस्त आज Shopping झाली आहे, मजा आली, पूर्ण दिवस गेला शॉपिंगमध्ये. पण एक चांगलं झालं की सगळी Shopping एकाच दिवशी झाली आहे.
एक्झॅक्टली, एका दिवसात.
आणि आम्हाला वाटलं नव्हतं ऍक्च्युली की एका दिवसात आमची Shopping एवढी होईल सगळी कम्प्लीट, म्हणजे ज्वेलरीपासून, साडीपासून, लेहंग्यापासून सगळं. पण झालं झालं.
आणि छान मिळालं अक्षरशः, म्हणजे एकदम ऑसम कलेक्शन. इवन दिवाळीची गर्दी असताना आम्हाला शॉपकीपर्सनी एकदम छान, म्हणजे सेल्समन जे होते त्या शॉपमध्ये, एवढे छान प्रकारे अटेंड केलं आणि अ, आमच्या आवडीचं आव- आवडीच्या आवडीची व्हरायटी आणि आवडीची क्वालिटी आम्हाला मिळाली, त्याचं आम्हाला खूप आनंद आहे.
बेसिकली आम्ही म्हणूनच त्या शॉप्समध्ये गेलेलो, because हे आमचे रेग्युलर शॉप्स आहेत.
हं.
कारण की तिथे गेलो आम्ही की आम्हाला आम्हाला माहिती आहे की ते लोक छानच दाखवतात आणि आपल्याला आवडलंच पाहिजे.
आणि युनिक आहे, असं नाही की कॉमन आहे, छान आहे. त्यातल्या त्यात आम्ही युनिक कुठेतरी घेण्याचा प्रयत्न केला आणि आवडलं, सगळ्यांना आवडलं.
हो,
आणि आम्ही नक्कीच, तुम्ही बघालच अ, कसं काय आम्ही, म्हणजे आम्ही काय काय Shopping केलं हे तुम्ही बघाल. आम्ही आता रिव्हील नाही करणार, कारण की आमच्या स- ते एक मोठं सरप्राईज आहे.
येस,
तुम्ही लग्नामध्ये सगळं बघाल.
लग्नाच्या व्लॉग्समध्ये तुम्हाला दिसेलच की आम्ही कशी Shopping केली, काय Shopping केली आहे.
एक्झॅक्टली.
सो चला मग इथेच आजचा व्लॉग एंड करतो, because खूप टायर्ड फील होत आहे, सगळे दिवसभर फिरलो. मेन म्हणजे शौर्य आणि विवान झाले.
हा, मुलं थोडीशी जास्त टायर्ड झाली आहेत, बट एनिहाव आता त्यांना आम्ही लवकर लवकर जेवण देऊन लवकर लवकर झोपवणार आहे, म्हणजे त्यांना फ्रेश वाटेल जरा.
येस, चला मग आजचा व्लॉग इथेच एंड करतो. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्लॉगमध्ये, असंच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत आणि हां, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग, बाय.
बाय.